सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक विमानतळावर सध्या अस्तित्वात असलेल्या धावपट्टीला समांतर अशी नवीन धावपट्टी निर्माण करण्याचा निर्णय हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडनं घेतलेला आहे. या धावपट्टीसाठी दोनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे नाशिक विमानतळाच्या विकासाला गती मिळणार असून हवाई वाहतुकीसाठी मोठ्या संधी निर्माण होणार आहेत. या प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार chhgan bhujbal यांनी पाठपुरावा केला. नवीन धावपट्टीमुळे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर उड्डाण क्षमता वाढण्यास मदत होणार आहे. आमदार chhgan bhujbal यांनी सोळा जुलै दोन हजार चोवीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांना पत्र लिहून India Middle East Economic Corridor अंतर्गत या धावपट्टीला मंजुरी देण्याची मागणी केली होती. त्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयानं आंतरराष्ट्रीय प्रवाशांचे पडताळणी सुविधेसाठी हिंदुस्तान एरोनॉटिक्सला मान्यता दिली आहे. यामुळे भविष्यात नाशिक विमानतळावरून आंतरराष्ट्रीय विमानसेवाही सुरू करणं शक्य होईल. तर नवीन धावपट्टीची काय वैशिष्ट्ये आहेत त्यावर देखील एक नजर टाकूयात. तीन किलोमीटर लांबीची ही नवीन धावपट्टी असेल. धावपट्टीची रुंदी पंचेचाळीस मीटर असेल. धावपट्टीचे काम पूर्ण होण्यास अंदाजे दोन वर्ष लागतील. धावपट्टी निर्मितीसाठी दोनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. एच एलकडून सल्लागार एजन्सीची नियुक्ती करण्यात आली आहे. संबंधित एजन्सीकडून तांत्रिक सर्वेक्षण सुरू आहे. ओझर विमानतळाची सध्याची धावपट्टी तीन हजार मीटर लांब, साठ मीटर रुंद आहे. जगातील सर्वात मोठे विमान आता या धावपट्टीवर उतरू शकते. Azhar Qadri, Nashik news, Ozar.